शेतकरी बांधवांनो, तुमच्या जमिनीचा नकाशा पाहू शकता आणि ती जमीन कुठे आहे आणि त्या जमिनीच्या आजूबाजूला कोणकोणते गटे आहेत आणि त्या गटांचा क्रमांक काय आहे हे सुद्धा पाहू शकता. तर अगदी काही मिनिटात सर्वप्रथम गुगलवर तुम्हाला भूनक्शा हे नाव टाकायचे आहे. पहिल्या नंबरच्या साईटवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर ओपन करून घ्यायचे आहे साईट. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपले राज्य हे ऑटोमॅटिक येईल, रुरल या अर्बन. जर तुम्ही खेड्यात राहत असाल तर रुरल कॅटेगरी टाका, जर तुम्ही शहरात राहत असाल तर अर्बन ही कॅटेगरी टाकू शकता. मी खेड्यात राहतो तर मी रुरल टाकून घेतो. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपला तालुका. तालुका टाकल्याच्या नंतर आपलं गाव टाकायचं आहे. गाव टाकल्यानंतर आपला गट क्रमांक दोन्ही ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सर्च या आयकॉनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या गटातली सर्व माहिती दिसून जाईल. कोणकोणते शेतकरी आहेत आणि कोणाच्या नावावर किती जमीन आहे सर्व काही दिसून जाईल. त्यानंतर मॅप रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला एक PDF येईल, ती डाउनलोड करायची आहे. डाउनलोड केल्यानंतर ती ओपन करायची आहे. तुमच्या गटाचा नकाशा हे दिसून जाईल आणि तुमच्या आजूबाजूला कोणता कोणता गट आहे तो पण दिसून जाईल. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.